येळकोट येळकोट पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. येळकोट येळकोट.
त्याकरिता आपण आमच्या जयंतीच्या वतीनं एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी होता होईल आपल्याला युवकांना आमची.
आज राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त वर्ष परंपराप्रमाणे आमच्या या चिकलठाणा नगरामध्ये मोठ्या उत्सवात आणि आनंदात त्यांना त्रिवार अभिवादन करण्याकरता आणि त्यांच्या चरणी लीन होण्याकरता इथे सार्वजनिक मंडळी आज येऊन अहिल्या मातेच्या चरणी लीन होतात. त्याचबरोबर संपूर्ण देशात, राज्यात अहिल्यादेवी मातेने जो प्रताप केला तो एक स्त्री वर्गासाठी अमर ठरलेला असा आहे. मग ते कुठल्याही जरी घेतला, एक स्त्रीमध्ये जन्म घेऊन त्यांनी जे परंपरा गाजवली आणि या देशाचं राज्य केलं, अनेक ठिकाणी तीर्थयात्रेच्या जीर्णोद्धार, विशेषतः करून जिथे तहानलेला भाग होता अशा ठिकाणी बारो बांधल्या, गोरगरिबांसाठी मदत केली आणि प्रत्येक मंदिराचा ज्या काही गोष्टी पाडल्या गेल्या त्याचा जीर्णोद्धार केला. विशेषतः करून त्या शिवभक्त होत्या आणि भोलेनाथाचा आशीर्वादही त्यांच्या संग होता. अशा आज राजमातेच्या या ठिकाणी जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्याकरता आम्ही सर्व चिकलठाणा मंडळी या ठिकाणी आहोत. या निमित्ताने आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.